आपल्या सर्वांच्या लाडक्या भक्तिरसात न्हालेल्या विठोबा महाराजांच्या गोष्टींच्या या भक्तिमय मालिकेत आज आपण जाणून घेणार आहोत, विठोबा कोण आहेत, विठोबा पांडुरंगाची खरी ओळख. नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत आपले आराध्य दैवत पंढरपूरचे विठोबा नक्की कोण आहेत. हा प्रश्न अनेकांना पडतो. काही जण म्हणतात ते श्रीकृष्ण आहे, काही म्हणतात श्री विष्णूचा अवतार. पण नेमकं सत्य काय? चला आज आपण त्या प्रत्येक पैलूंचा शोध घेऊ. श्री विठोबा किंवा पांडुरंग हे भगवान विष्णू किंवा श्रीकृष्णाचे एक अद्वितीय रूप मानले जाते. आपल्या महाराष्ट्रात आणि कर्नाटकमध्ये हजारो वर्षांपासून ज्यांची भक्ती केली जाते. Pandharpur नगरीत चंद्रभागा नदीच्या काठावर विटेवर उभा असलेला, हात कंबरेवर ठेवलेला हा देव म्हणजेच विठोबा. विठोबा हे कोणाचे रूप आहे? श्रीकृष्णाचे रूप म्हणून विठोबाची उपासना केली जाते. पण काही भक्त व वारकरी त्यांना साक्षात श्री विष्णूचे स्वरूप मानतात. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव आणि इतर अनेक संतांनी आपल्या अभंगांतून विठोबाला आपला माऊली, आई समान देव म्हणून संबोधले आहे. आता बघू विठोबा नावाचा अर्थ काय आहे. विठोबा या नावाचा अर्थ असा लावला जातो, वि म्हणजे विशेष आणि ठोबा म्हणजे थांबलेला, म्हणजे विशेष थांबलेला. भक्त पुंडलिकाच्या प्रेमामुळे विठोबा विटेवर उभे राहिले आणि तेव्हापासून ते आपल्या सगळ्यांच्या आराध्य बनले. आता बघू विठोबाचा पोशाख आणि विठोबा मूर्ती ही खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. डोक्यावर सुंदर मुकुट, अंगात राजेशाही पोशाख, प्रसन्न चेहरा आणि भक्ताकडे प्रेमाने पाहणारा विठोबा, ज्यांना संतांनी माऊली म्हणजे माय म्हणलं आणि वारक्यांनी ज्यांच्यावर अखंड श्रद्धा ठेवली. विठोबा आणि श्रीकृष्ण. खरंतर पुराणांनुसार आणि संत परंपरेनुसार विठोबा हे श्रीकृष्णाचंच रूप आहे. विठोबा म्हणजेच श्रीकृष्ण. संत नामदेव, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांनीही विठोबाला माझा कृष्ण पांडुरंग असं म्हटलंय. संत परंपरेतील विठोबाचं स्थान संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत तुकाराम सगळ्यांनी विठोबाच्या प्रेमात संसार विसरला. तसंच विठोबा हा भक्तवत्सल देव मानला जातो, जो भक्तांच्या घरात येऊन राहतो. त्यामुळे त्याला भक्ताच्या घरी थांबलेला देव असंही म्हणतात. विठोबाचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे? विठोबा म्हणजे भक्तीचा मूर्तिमंत अवतार. तो फक्त देव नसून प्रेम, श्रद्धा आणि भक्तीचं प्रतीक आहे. त्यांच्या दर्शनानं फक्त पापांचं हरण होत नाही, तर मनाला शांती आणि समाधान लाभतं. आता बघू पुराणसिद्ध उल्लेख काय आहे. स्कंदपुराण, पद्मपुराण आणि भावार्थ रामायणात विठोबाचा उल्लेख आढळतो. Pandharpur हे भूवैकुंठ मानलं जातं.
काही पुराणात सांगितलंय की श्रीकृष्णाने वृद्ध पित्याच्या सेवेसाठी पुंडलिकाच्या घरी येऊन स्वतः विटेवर उभं राहण्याचा संकल्प केला. आता आपण थोडक्यात बघू विठोबा अवताराची कथा काय आहे. पुराणात सांगितल्याप्रमाणे पुंडलिक नावाचा एक भक्त होता, जो आधी फार गर्विष्ठ होता, परंतु नंतर त्याने आई वडिलांची सेवा सुरू केली. एकदा श्री विष्णू स्वतः पुंडलिकाच्या भक्ती परीक्षेसाठी पंढरपुरात आले. त्यावेळी पुंडलिक आई वडिलांची सेवा करत होता. त्याने श्री विष्णूला थांबायला सांगितलं आणि वीट ठेवून इथे उभे रहा असं सांगितलं. देव समाधानी झाले आणि विटेवर उभे राहिले. तिथून त्यांना विठोबा म्हणून ओळखले जाऊ लागले. तर मंडळी, विठोबा कोण आहे याचं उत्तर एकच नाही. तो श्रीकृष्णही आहे, श्री विष्णूचं रूपही आहे, भक्ताचा बापही आहे आणि भक्तांच्या प्रेमासाठी विटेवर उभा राहिलेला देवही आहे. त्याच्या भक्तीचा प्रभाव आजही लाखो लोकांच्या जीवनात आहे. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि भक्तिभावाने आपले चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा. जय जय रामकृष्ण हरी. पांडुरंग विठोबा महाराज की जय. उद्याच्या व्हिडिओ मध्ये आपण बघू विठोबा अवताराची संपूर्ण कथा. धन्यवाद.